एक छोटी वाटी शेंगदाणे आपण भाजायला घेतले आहेत, त्यांना मस्तपैकी खरपूस आपण भाजून घेत आहोत. मिक्सरच्या भांड्याला आपण पाव चमचा जिरं घेतलं आहे, त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. त्यामध्ये आपण भाजून घेतलेले शेंगदाणे सालीसकट घातले आहेत. त्यातच आपण 2 चमचे लाल तिखट घालत आहोत. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकतात. त्यामध्ये आपण पाव चमचा हळद घातली आहे. आणि या सगळ्यांना खूप दिवसापासून कुठेतरी फिरायला जायचं होतं, चला यांना मिक्सरमध्ये फिरून आणूया. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन भागामध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण जी नेहमी बनवली जाणारी भाजी एका इनोव्हेटिव्ह पद्धतीने कशी बनवली जाते आणि तिची रंगत आणखीन कशी वाढते हे बघण्यासाठी मला तुमचे फक्त 4 मिनिटं हवे आहेत. स्किप न करता बघत राहा, तुम्हाला खूप आवडेल. आपण मिक्सरला फिरून घेतलेल्या या वाटणामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. हे सगळं छान एकजीव होईस्तोवर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघा ना किती छान कलरफुल डोळ्यांना शांत करणारं हे चित्र आहे. मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. चला तर मग आपण इथं घेत आहोत हिरवेगार ताजे मध्यम आकाराचे पाव किलो gilke. त्याला आपण असं दोन्ही बाजूने कट करून घेत आहोत आणि अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपण हे gilke कापून घेत आहोत. आपण आता हे कापून घेतलेल्या गिलक्यांच्या तुकड्यांना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा 2 उभ्या चिरा मारून घेणार आहोत, म्हणजे ते 4 पीसेसमध्ये तुटेल, फक्त खाली संपूर्ण चीर मारायची नाही आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या गिलक्यांच्या तुकड्यांना चिरा पाडून घेतलेल्या आहेत. आता ह्या चिरा पाडून घेतलेल्या गिलक्याच्या कापांमध्ये आपण हा तयार करून घेतलेला मसाला अलगद भरून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही कृती करू शकता. मिक्सरला वाटून घेतलेल्या मसाल्यामध्ये आपण बऱ्यापैकी बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर घातला आहे. त्याच्या ओलाव्यामुळे हा मसाला हलकासा ओला झालेला आहे, त्यामुळे हा आपल्याला गिलक्यांमध्ये भरण्यासाठी अगदी सोपा जाणार आहे. अशा पद्धतीने चिरा पाडून घेतलेलं gilke 4 भागांमध्ये विभागलं जातं आणि खाताना बाईट घेताना ते सोपं पडतं. ह्या रेसिपीमध्ये खरं तर ह्याला शिजवून घेण्याची जी इनोव्हेटिव्ह पद्धत आहे त्यामुळे ही रेसिपी युनिक होणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो की ही नेहमी गिलक्याची भाजी आपण बनवतो, पण अशा वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही बनवाल तर ती खूपच आवडीने खाल्ली जाईल. आणि या सगळ्या रेसिपीचं गुपित त्याला शिजवण्याच्या पद्धतीमध्ये आहे. चला तर मग आपण चिरा पाडून घेतलेल्या गिलक्याच्या संपूर्ण कापांमध्ये हा सगळा मसाला भरून घेतलेला आहे. मित्रांनो, आहारतज्ञ किंवा जे न्यूट्रिशनिस्ट असतात ते आपल्याला नेहमी gilke खाण्याचा आग्रह करत असतात, कारण हे एक ब्लड प्युरिफायर म्हणून सुद्धा आपल्या शरीरामध्ये काम करतं. त्यामुळे आपल्या आहारात हे आवर्जून असावं. आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये हे सगळे मसाला भरून घेतलेले gilke त्यामध्ये सोडत आहोत. तशी ही भाजी अत्यंत नाजूक असते आणि शिजायला पण अगदी सोपी आणि सरळ असते. त्यामुळे ही भाजी शिजवायला घेताना जाड बुडाची कढई असली पाहिजे आणि अत्यंत मंद आचेवरती आपण याला शिजवायचं काम सुरू करायला पाहिजे, कारण गिलक्याची स्किन ही अत्यंत नाजूक असते. ती आपण तेलामध्ये फ्राय करायला ठेवताच ती कढईला लागू शकते आणि त्यातल्या त्यात आपण यामध्ये भरला गेलेला मसाला जो आहे तो शेंगदाण्याचा मसाला वापरतो, तो सुद्धा लागलीच गरम कढईला लागायला सुरुवात होते. अशा वेळेस आपण जाड बुडाची कढई जर वापरली तर हे प्रमाण कमी होतं.
आता आपण तेलामध्ये सोडून घेतलेले सगळे काप हलके तेलामध्ये परतून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात आपले सगळे गिलक्याचे काप छान तेलामध्ये परतून होत आहेत. आता या परतून घेतलेल्या कापांवरती आपण झाकण घालायचं आहे आणि झाकणावरती आपण थंड पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने झाकणावर थंड पाणी घातल्यामुळे आतमध्ये फळभाजीमध्ये असलेल्या पाण्याची वाफ तयार होते आणि ती वाफ झाकणाला खाली लागते आणि ती पुन्हा भाजीमध्ये पडते. त्यामुळे आपल्याला वरतून ग्रेव्हीसाठी किंवा भाजी शिजवण्यासाठी पाणी घालण्याची गरज पडत नाही आणि ह्या स्वतःच्या पाण्यामध्ये स्वतःच्या वाफेमध्ये शिजलेल्या भाजीची चव अतिशय बेमालूम अफलातून असते. अशा पद्धतीने याला 2 ते 3 वेळा झाकण काढून कालवून पुन्हा आपण थंड पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस झाकणाखाली थोडी थोडी वाफ तयार होऊन gilke आपोआप शिजायला लागतात. आपण बघू शकतो झाकण उघडताच गिलक्यांच्या आजूबाजूला जमलेली वाफ त्या गिलक्यांना शिजवत आहे. त्यांना कालवून आपण तिसऱ्यांदा पाणी टाकत आहोत आणि फायनली तुम्ही बघू शकतात आपले gilke अगदी मस्तपैकी शिजलेले आहेत. हा अगदी मंद गॅसवरती करण्याचा प्रकार आहे. हे gilke शिजवताना आपण वरतून एक थेंबसुद्धा पाण्याचा घातलेला नाही आहे. स्वतःच्या पाण्यामध्ये शिजलेले हे gilke इतके अफलातून लागतात. तुम्ही अशाच पद्धतीने नेहमी gilke करणार, एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या गरमागरम भाजीचा आनंद तुम्ही पोळी किंवा भाकरी कशासोबतही घेऊ शकतात. आम्ही तर ज्वारीच्या भाकरीबरोबर याचा आनंद घेणार आहोत. मित्रांनो, आशा करतो ही आजची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असणार. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार नवीन इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care.